दाढीवाले आवडत नाहीत असं पत्नीचं म्हणणं होतं. नवऱ्याची दाढी तिला टोचायची. तिला हे लग्न मान्य नव्हतं. निकाहानंतर पत्नी मौलवी असलेल्या पतीवर दाढी कापण्यासाठी दबाव टाकत होती. त्या महिलेला तिच्या नवऱ्याच्या दाढीवर आक्षेप होता. लग्नानंतर तिने नवऱ्याला दाढी कापायला सांगितली, पण मौलाना असलेल्या पतीनं तिचं ऐकलं नाही. त्यावेळी पती पत्नी दिरासोबत पळून गेली. आता दोन महिन्यानंतर ती परत आली तेव्हा नवऱ्यानं तिला ट्रिपल तलाक दिला. उत्तर प्रदेशच्या मेरठमधील हे प्रकरण आहे. महिला दोन महिन्यांपूर्वी दिरासोबत पळून गेली होती. मौलाना असलेल्या पतीनं ती बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. बुधवारी महिला दिरासह नाटकी अंदाजात घरी परतली. त्यानंतर हंगामा सुरू झाला. लिसाडी गेटच्या उज्ज्वल गार्डन इथं राहणाऱ्या मौलानाचं सात महिन्यापूर्वी इंचोली इथं राहणाऱ्या युवतीसोबत लग्न झालं होतं. निकाहानंतर पत्नी मौलवी असलेल्या पतीवर दाढी कापण्यासाठी दबाव टाकत होती. दाढीवाले आवडत नाही तसं पत्नीचं म्हणणं होतं. नवऱ्याची दाढी तिला टोचायची. तिला हे लग्न मान्य नव्हतं. आपला निकाह जबरदस्तीने लावण्यात आला असं तिनं सांगितलं. मौलानानं दाढी कापायला नकार दिला. पत्नीनं तिच्या नातेवाईकांकडे तक्रार केली. त्यानंतर ती धीरासोबत फरार झाली. मौलानानं पोलीस ठाण्यात जाऊन पत्नी आणि भाऊ बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. दोघांचं लोकेशन पंजाब लुधियानामध्ये सापडलं. पोलिसांनी महिलेवर मेरठला येण्यासाठी दबाव टाकला. बुधवारी संध्याकाळी महिला दिरासह घरी आली. तिचे नातेवाईकही उज्ज्वल गार्डन इथं आले. यावेळी दोन्ही पक्षांमध्ये जोरदार हंगामा झाला. सूचना मिळताच पोलीस पोलीस घटनास्थळी आले. मौलाना, त्याची पत्नी आणि भावाला पोलीस ठाण्यात आणलं. मौलानाने घटस्फोटाची धमकी दिली. त्यावेळी महिलेनं अडीच लाख रुपयांची मागणी केली. मौलानानं तिला सांगितलं, माफी मागितली तर घरी घेऊन जाईल. महिला ऐकली नाही. सोबत राहण्याचा प्रस्ताव धुडकावला. मौलाना मौलान मौलानानं प्रवेशद्वारावरच पत्नीला ट्रिपल तलाक दिला. महिलेनं पोलिसांसमोर पतीवर मारहाण, त्रास देण्याचा आणि अश्लील व्हिडिओ बनवून धमकावण्याचा आरोप केला. नवरा नपुंसक असल्याचा आरोप केला. याविषयी नातेवाईकांना सांगितलं होतं, पण त्यांनी समेट घडवून आणला, म्हणूनच मी दिरासोबत निघून गेल्याचं तिनं सांगितलं.